8-9 लाख रुपयाचं कर्ज एका बँकेचं थकीत होतं आणि ती बँक काही ऐकायच्या मनस्थितीत नव्हती. पहिलंच गुरुचरित्र पारायण केलं, जोडीनं दोघ जण आलेली होती आणि 2 दिवसानंतर त्यांच्या मुलाला बँकेतनं फोन गेला, 100 जणांमध्ये फक्त तुमचंच कर्ज बँक माफ करते, येऊन नीलचं पत्र घेऊन जा. लक्षात ठेवा, 8 ते 9 लाख रुपये कर्ज त्यांचं बँकेनं माफ केलं. व्यक्ती समोर आहे, लक्षात घ्या. ग्रुपला पण अनुभव टाकलेला होता. काकू गेल्या वाटतं, हरकत नाही. हा हो का, इकडे आहे, बाहेर आहे. त्यांची मुलगी गोव्याला असते, एक मुलगी फॉरेस्ट खात्यामध्ये आहे. तुम्हाला एक गुरुचरित्राचा अनुभव सांगतो. त्यांची मुलगी प्रेग्नेंट होती आणि प्रेग्नेंट एक 2-3 महिने मला वाटतं झालं असतील आणि त्यानंतर तिच्या पिशवीच्या पाठीमागं काहीतरी फायब्रॉइडची गाठ डॉक्टरांनी सांगितलं. आईने सांगितलं काळजी करू नको, गुरुचरित्र पारायणाचा संकल्प सोडून त्यांनी मागच्या पारायणाला या ठिकाणी गुरुचरित्र पारायण केलं आणि 2-3 दिवसानंतर पुन्हा चेकअप केलं. आश्चर्य म्हणजे ती गाठच त्या ठिकाणी महाराजांनी एका दणक्यात कमी करून टाकली, लक्षात ठेवा. आणि डॉक्टरांनी सांगितलं काळजी करायचं कारण नाही, कारण ज्यावेळी गाठ होती त्यावेळी सांगितलेलं गर्भ खाली करावा लागेल. पारायण झाल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं गर्भ खाली करायची गरज नाही, मुलंही व्यवस्थित आहे, आई व्यवस्थित आहे, लक्षात ठेवा. म्हणजे किती मोठी अनुभूती पारायणाची मिळत आहे. आणि अख्ख्या महाराष्ट्रात फक्त आगाशिवनगर केंद्र असं आहे की विनामूल्य हवनयुक्त गुरुचरित्र पारायण सर्वसामान्य लोकांसाठी आपण चालू केलेलं आहे, लक्षात घ्या. मला तुम्हाला या निमित्ताने एकच सांगायचंय, सिद्ध मंगल पादुका पूजन करायचं म्हटलं कोणत्याही केंद्रात जावा, किती रुपये लागतात? 1,11,111 रुपये लागतात. गुरुचरित्र पारायणाला पैसे लागतात, भैरवचंडीला हवनाकडाला बसायला 11,000 रुपये लागतात. पण महाराष्ट्रातलं एकमेव केंद्र आगाशिवनगर असं आहे, सगळ्या सेवा सर्वसामान्य लोकांसाठी विनामूल्य आपण चालू केलेले आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे तर महाराजांनी सुद्धा आपल्याला अनुभूती दिली, हम गया नहीं हम जिंदा है, ध्यानात घ्या. म्हणून आपणाला सांगणं, कोजागिरी पौर्णिमेचं गुरुचरित्र चुकवू नका, आमोशाच्या सेवा भैरवचंडीच्या चुकवू नका. सिद्धमंगल पादुका पूजनामध्ये सहभाग घ्यायचा असेल त्याची ऑनलाईन नोंदणी आहे, त्यामध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्या. वेळोवेळी व्हॉट्सअपच्या माध्यमातून ही माहिती तुमच्यापर्यंत सगळ्यांपर्यंत पोहोचवली जाते, त्याचंही आपण सर्वांनी नोंद घ्या. खरं तर भरपूर गोष्टी, तोडगे, पर्याय, उपाय ह्या गुरुचरित्र पारायणाच्या निमित्तानं सांगण्यासारखे असतात, पण वेळेची आपल्याकडे कमतरता आहे, लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला सांगणं आहे, नवरात्रामध्ये सांगितलेली सेवा, त्याचबरोबर शिवनगर केंद्राचं अन्न छत्रालय महाराष्ट्र शासनाला काल नोंद झालं, ही सगळ्यात आनंदाची बातमी आपल्यासाठी.
त्यामुळं आता अन्नछत्र आपलं या ठिकाणी कंटिन्यू चालू आहे, फक्त वेळेनुसार आपण त्या ठिकाणी ते नियोजन करणार आहोत. त्यामुळं हवी द्रव्य.